मित्रांनो, एक काय म्हणू, खळबळजनक म्हणू, धक्कादायक म्हणू का गौप्यस्फोट म्हणून नुसतं बातमी मिळालेली आहे मला. तुम्ही म्हणाल जे अनिलजी असं तुम्ही आत्मविश्वासाने ही बातमी कन्फर्म करताय का, का एक IQ असं काही सांगताय की ज्याचं काही पुरावे तुमच्याकडे नाही आहेत? Let me be honest की ज्याचे पुरावे नाही आहेत माझ्याकडे मित्रांनो, नाही आहेत, खरंच नाही आहेत. नाही आहेत तर मी हा सूर्य हा जयद्रथ केलंच पाहिजे ना. आपण जेव्हा बोलतो तुमच्यासारख्या हजारो लोकांशी त्यावेळेला आपण हा सूर्य हा जयद्रथ असंच केलं पाहिजे. म्हणजे बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, दुसरं उदाहरण. तर मला ते असं नाही सिद्ध करता येते आता. हे कसं आहे ना, काळाच्या ओघात काही दिवसात पुढल्या कदाचित असं दिसेल किंवा समजेल किंवा आढळेल की अरे त्या दिवशी अनिलजी म्हणाले होते हे असं होईल आणि खरंच तसं झालं राव, असं तुम्ही म्हणाल, अशी शक्यता आहे. मी आज तो विषय तुमच्यासमोर मांडतोय की मला जी माहिती मिळाली, माहिती सांगणारा माणूस मी त्याच्यावर विश्वास ठेवावा अशा पद्धतीचा आहे, हे एक. आणि दुसरं, तो मनोज जरांगेंच्या जवळ आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर आहे असंच आहे की म्हणून मनोज जरांगे आणि माझा जो काय कॉन्टॅक्ट आहे तो त्या माणसाच्याच थ्रू आहे. तर त्यामुळे त्यांच्याकडूनही जे काय एक दोन निरोप आले किंवा माझे निरोप गेले त्यांना, तेही या माणसाच्या थ्रू गेले. त्यामुळे तो मुद्दा माझ्याशी खोटं कशाला बोलेल, आत्तापर्यंत तो कधी खोटं बोललेला नाही. म्हणजे मला कळतं ना, एखादी गोष्ट समजा मी काही एखादा निरोप दिला तर त्याचं काहीतरी रिस्पॉन्स आला मला आणि तो जाणवला कुठे, तर मग मी म्हणू शकतो की बा हो आहे, बरोबर आहे, तो माझा जो माध्यम आहे किंवा मध्यस्थ आहे, तर तो जो मध्यस्थ किंवा माझा मित्र आहे, कॉमन फ्रेंड आहे म्हणा, तर त्यांनी मला आज असं सांगितलं की जे मी तुमच्याशी शेअर करतोय त्याच्यावर शिक्कामोर्तब नाही करत आहे, हे कबूल आहे मला, की मनोज जरांगेचा गेम प्लॅन वेगळा आहे. मनोज जरांगे, आता तीन विधानं मी करतो, काळाच्या ओघात ती खरी ठरतात की नाही आपण बघूया. पहिली गोष्ट, मनोज जरांगे कुठल्याही परिस्थितीमध्ये 288 जागी उमेदवार उभे करणार नाहीत. पहिलं विधान माझं लक्षात आलं तुमच्या, 288 जागी उमेदवार उभे करणार नाही. मग आता तुम्ही म्हणाल की अनिलजी 288 नाही, पण मग काही 250, 225, 200, 100, 50, 5 असं काही कानावर आलं का तुमच्या? नाही, माझ्या कानावर आलं ते असं आलं की 288 जागी उभे करणार नाही म्हणजे एकाही जागी ते उमेदवार उभाच करणार नाही.
पहिली बातमी दिली तुम्हाला मी, बघूया आता ती खरी ठरते का. आता दुसरी बातमी देतो मनोज जरांगे यांच्या संदर्भात. ती बातमी अशी आहे की मनोज जरांगे हे पुढल्या काळात महायुतीचा पराभव करा, भारतीय जनता पक्षाचा पराभव करा, शरद आपल्या देवेंद्र फडणवीसांच्या भाजपचा पराभव करा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा पराभव करा किंवा अजितदादांच्या याचा पराभव करा करा करा, अशा तऱ्हेचा कोणताही आदेश, निर्देश, उपदेश, संदेश देणार नाहीत, नाहीत, नाहीत. दुसरं विधान मी केलं. पहिलं, उमेदवारच उभा नाही. दुसरं, यांना पाडा. ते म्हणतात ना आता सभांमधून की कोणाला पाडायचं ते आम्ही 29 ऑगस्टला सांगू. असं माझी माहिती आहे की 29 ऑगस्टला ते अमक्याला पाडा असा मेसेज देणार नाहीत. नाही, मोठा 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 हा टर्निंग पॉईंट आहे. लक्षात येते का तुमच्या की पहिली गोष्ट उमेदवारच उभे करणार नाही, दुसरी गोष्ट ते असा आदेशच देणार नाही आहेत महायुती विरुद्ध त्यांना पाडा म्हणून, भाजपाला पाडा वगैरे. ही दुसरी बातमी आहे माझी. आणखीन एक बातमी अशी आहे की ते महाआघाडीच्या बाजूनी नाही, महायुतीच्या बाजूनी नाही आणि मराठ्यांना ते उमेदवार पाहून तो आपल्या हिताचा आहे की नाही एवढं बघून मतदान करा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, तो भाजपचा असेल आणि तुम्हाला वाटलं की तो आपल्या हिताचं काम करेल त्यालाही द्या, कुठल्या पक्षाचा असो. आपण राजकारणामध्ये पडून राजकीय पक्षांच्याशी कुठेही संबंधित व्हायचं नाही, राजकीय पक्षांचं गुलाम व्हायचं नाही, राजकीय पक्षांचं हत्यार व्हायचं नाही, राजकीय पक्षांचं शस्त्र व्हायचं नाही, राजकीय पक्षांचं साधन व्हायचं नाही, मग ते कोणत्याच नाही, महाआघाडीच्या पण नाही, महायुतीच्या पण नाही. आपण तटस्थ, अलिप्त, पण म्हणून आपण बहिष्कार पण घालायचा नाही. एक अशी सूचना आली होती मनोज जरांगेंकडे की आपण बहिष्कार घालूया, म्हणजे आपल्यावर कोणी राजकारणाचा आरोपच करणार नाही. सुदैवाने म्हणेन मी की मनोज जरांगेंनी ती मान्य नाही केलेली. ते म्हणे नाही नाही नाही, बहिष्कार हा उपाय नाही, आपलं मत व्यक्त झालं पाहिजे. मग आपण रँडमली साधारणतः जिथे कुठे आहे, पण त्यांनी अशी भूमिका घेतली की मी कोणत्याही एका उमेदवाराचं, त्या आधी आता म्हणतात की नाही मी उमेदवाराचं नाव घेऊन पाडीन त्याला, पण आता जो गेम चेंज झाला आहे त्याच्यामध्ये ते कोणत्याही उमेदवाराचं किंवा पक्षाचं नाव घेऊन याला पाडा असा आदेश देणार नाही. मी तिसरी एक बातमी दिली जी आता माझ्या मते एक्सक्लुझिव्ह आहे. आता त्याच्यावर शिक्कामोर्तब होतं की नाही ते बघूया, कारण I have keep my fingers crossed. एक चौथी मनोज जरांगेंच्या संदर्भातली बातमी अशी आहे की ते आता उपोषण वगैरे करणार नाहीयेत आणि 29 ऑगस्टला ते असा ड्रॅस्टिक निर्णय घेण्याची आणि जाहीर करण्याची शक्यता आहे की आता विधानसभा निवडणुका जवळ आल्या असल्यामुळे आणि हे प्रकरण सुप्रीम कोर्टात असल्यामुळे आणि शिंदे आयोगालाही डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली असल्यामुळे आत्ता हा प्रश्न घाईघाईने धसाला लावला तर तो मराठ्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे आणि समाजामध्ये मराठे विरुद्ध इतर अशी जर लढाई झाली तर त्याच्यामध्ये कदाचित आपलं जे उद्दिष्ट आहे आरक्षणाचं ते साध्य होणार नाही आणि आपल्याला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे असा आपला जो आग्रह आहे त्यासाठी ओबीसी समाज देखील आपल्याबरोबर असला पाहिजे आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने पण काही सुधारणा करून याच्यात वाढ करता येते का हे पाहिले. हे सगळं लक्षात घेता हे आंदोलन विधानसभा निवडणुका पूर्ण होऊन त्याचा निकाल येऊन नवीन सरकार येईल त्याला आपण संधी देऊ. धक्का बसतोय ना तुम्हाला? मलाही धक्का बसला ऐकल्यानंतर. अशी भूमिका जाहीर करण्याची 29 ऑगस्टला शक्यता आहे की विधानसभा निवडणुका होऊन जाऊ द्या, आपण तटस्थ राहू पण मतदान करू. तुम्हाला ज्याला वाटेल त्याला करा, मी कोणत्या पक्षाला उमेदवाराला करा करू नका सांगणार नाही तुम्हाला. आणि नवीन विधानसभा प्रस्थापित होऊ द्या, नवीन सरकार कुठलं जे यायचं असेल ते येऊ द्या, ते लोकांच्या निवडीवर येऊ द्या आणि त्या सरकारच्या मागे लागून आणि केंद्र सरकारच्या मागे लागून हा प्रश्न मग त्यावेळेला आपण सोडू. एवढे वर्ष आपण थांबलो, शरद पवारांच्या 4 मुख्यमंत्रीपदं गेली, यांची इतकी गेली, इतके मुख्यमंत्री झाले, गेली 50 वर्ष हा प्रश्न हे राहिलेला आहे. आणखीन 5 महिने मागे पुढे झालं म्हणून घाईकुतीला येऊन महाराष्ट्रात ना आपल्याला हिंसाचार घडवायचा आहे कुठे, ना जातीय वैमनस्य पसरवायचं आहे आणि सगळे आपले बंधू बांधव आहेत. उद्या आपण ओबीसीमध्ये गेलो समजा कायदा झाला आणि हेच ओबीसी आपल्या बरोबर असणार आहेत, त्यामुळे आपण निवडणुका होईस्तोवर वाट बघूया. मित्रांनो, मी खूप धक्कादायक असे गौप्यस्फोट तुमच्या पुढे केलेत, पण मी डिस्क्लेमर हे टाकतो की हे सगळे खरंच असेच खरे ठरतील असं मी नाही सांगू शकत, पण ठरण्याची शक्यता आहे का? हो, 50-50. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.